ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे चौदा चार दोन हजार पंचवीस. आज बाबा सांगतात, माझ्या गोड मुलांनो, हा सुख आणि दुःखाचा खेळ आहे. या खेळाला तुम्ही खूप जवळून जाणता. जशा प्रकारे बारा तासाची रात्र आणि बारा तासाचा दिवस असतो, त्याप्रमाणे अर्धा कल्प सुख आणि अर्धा कल्प दुःख आहे. बाबा सांगतात की बाबा आलेले आहे सर्वांचं दुःख हरण्यासाठी. बाबा कधीही कुणाला दुःख देत नाही. बाबांचं टायटलच आहे दुःखहर्ता सुखकर्ता. तर बाबा सर्व मुलांना सुखाचाच वरसा देत आहे. बाबा प्रश्न विचारतात, काही मुलं अशी कोणती गोष्ट समजून स्वतःला खुश करतात आणि मिया मिठ्ठू समजतात. बाबा सांगतात की काहींच्या मनामध्ये असं असतं की आता तर आपण परिपूर्ण झालेलो आहे, आपण कंप्लीट झालेलो आहे, आता पुरुषार्थ करण्याची आवश्यकता नाही. परंतु बाबा सांगतात, मुलांना तुम्हाला खूप पुरुषार्थ करायचा आहे, कारण सतयुगामध्ये सर्व आत्मे पावन असतात, तर तुमच्यासाठी दुनिया पण पावन असायला हवी, आत्मे पण पावन असायला हवे. आणि जोपर्यंत आत्मा पावन बनणार नाही तोपर्यंत ती आत्मा पावन दुनियामध्ये जाऊ शकत नाही. पावन दुनियामध्ये जाण्याचा कायदाच काय आहे? संपूर्ण पवित्रता, मर्यादा पुरुषोत्तम, डबल अहिंसक. आणि तोच पुरुषार्थ बाबा आपल्याला या ठिकाणी शिकवत आहे. नेहमी असं म्हणतात, आज मुरलीचं गीत आहे, त्वमेव माताच पिता त्वमेव, तुम्ही हो बंधू तुम्ही हो, तुम्ही हो माता तुम्ही हो पिता, तुम्ही हो बंधू तुम्ही हो सखा. आपण जर सर्व संबंध एकाशी बाबांजवळ जोडतो तर बाबा म्हणतात सर्व संबंधांना तुम्हाला निभवायचं सुद्धा आहे. प्रत्येक कर्म करत असताना बाबांबरोबर वेगवेगळे संबंध ठेवले पाहिजे आणि त्या संबंधांचा अनुभव देखील केला पाहिजे. बाबा सांगतात तुम्ही बाबांची रोज महिमा करता, तर जे बाबांमध्ये गुण आहे ते आता तुमच्यामध्ये भरायचे आहे.
आणि बाबा नेहमी सांगतात, मुलांनो, लास्ट वेळामध्ये तुमची फायनल परीक्षा होणार आहे. फायनल परीक्षा होण्याच्या अगोदर आपला संपूर्ण अभ्यास पूर्ण झाला पाहिजे. या ठिकाणी बाबा म्हणतात की तुमची कर्मातीत अवस्था, विदेही अवस्था, देहामध्ये असताना सुद्धा देहाच्या पार निर्वाण अवस्था ही तुम्हाला बनवायची आहे, न की तुम्हाला मिया मिठ्ठू बनवून आपल्या स्वतःला खुश करायचं आहे. बाबा पुढे सांगतात, मुलांनो, तुम्हाला स्वदर्शन चक्र तुमच्या बुद्धीमध्ये पण फिरवायचं आहे आणि इतरांना देखील तुम्हाला त्या सृष्टीचक्राचं ज्ञान द्यायचं आहे. बाबा आणि स्वदर्शन चक्र, बाबा आणि सृष्टीचं चक्र, बाबा आणि चौऱ्याऐंशी जन्माचं चक्र हे तुम्हाला कायम बुद्धीमध्ये ठेवायचं आहे. आपल्या बुद्धीमध्ये आता जवळचा विचार न करता दूरचा विचार केला पाहिजे. अल्पकाळाचा विचार न करता दीर्घकाळाचा विचार केला पाहिजे. म्हणून बाबा सांगतात, मुलांना, तुम्ही बेहद दृष्टिकोन ठेवा, बेहद वैराग्य वृत्तीला धारण करा. पुढे बाबा वरदान सांगतात की मुलांना, स्वस्थिती ही परिस्थितीवर मात करण्यासाठी खूप मोठं साधन आहे आणि तुम्हाला परि स्वस्थितीद्वारेच परिस्थितीवर मात करणारे तुम्ही विजयी आत्मे आहात. कोणत्याही परिस्थितीला जर स्वस्थितीमध्ये राहिलो तर सहजपणे पार करता येतं. स्वस्थिती ही स्थिर ठेवते, स्वस्थिती ही अचल ठेवते. स्वस्थितीमधून सुख मिळतं आणि स्वस्थितीमधून आनंद मिळतो. त्याच ठिकाणी जर परिस्थितीच्या वश झालो, बाबा या ठिकाणी अजून दूरचा विचार सांगतात की परिस्थिती म्हणजे तुमचा देहच तुमचा नाहीये, प्रकृती ही पर आहे. मग देहामधून बुद्धी काढून टाकणं, देहाला विसरणं म्हणजे तुमच्या स्वस्थितीला धारण करणं आहे. जिथे परिस्थिती वश होतो व्यक्ती त्या ठिकाणी त्याला दुःख मिळतं. परिस्थितीच्या वश झालेला व्यक्ती कधीही स्थिर आणि एकाग्र राहू शकत नाही. तसंच स्वस्थितीमध्ये राहून केलेल्या कर्मामध्ये प्रत्येक व्यक्ती हा स्थिर राहू शकतो आणि त्याला कोणीही हलवू शकत नाही. तो बेहदमध्ये राहू शकतो, तो हदमध्ये कधीही येणार नाही. पुढे बाबा सांगतात, की जो स्वस्थितीमध्ये राहतो त्याच्या मनामध्ये स्वप्नात तर काय, परंतु कधीही त्याच्या मनाला दुःखाची लहर देखील स्पर्श होणार नाही. पुढे बाबा सांगतात की परिवर्तनाची शक्ती ही इतकी वाढवा, इतकी वाढवा की तुमच्यावरती कोणताही बाह्य परिस्थितीचा प्रभाव येणार नाही. आणि याचा फोर्स जोपर्यंत तुम्ही भरत नाही तोपर्यंत आपली परिवर्तन शक्ती वाढत नाही. पुढे बाबा सांगतात की तुम्हाला बाबा आणि आत्मे म्हणजे मी आणि बाबा तुम्हाला कंबाईन राहून सेवा करायची आहे. आज बाबा सांगतात की जसं एक आहे साथ आणि दुसरा आहे साथी. प्रत्येक स्थानावरती प्रत्येक कर्म करत असताना बाबाची मला साथ आहे आणि बाबा माझ्या बरोबर आहे. तर आज बाबा सांगतात की बाबांना जर रोज तुम्ही बरोबर ठेवलं तर बाबा तुम्हाला वेळोवेळी साथ देणार आहे. आणि बाबांचा वायदा आहे, मुलांनो तुम्ही जिथे असाल तिथे मी तुमच्या साथ साथ आहे, मी बरोबर आहे. मग ज्यावेळेस आपणच बाबांची जवळून आठवण करू, बाबांना जवळ ठेवू, अंतःकरणामध्ये आपण बाबांना ठेवू, त्यावेळेस अंतःकरणामध्ये बाबा आपल्या प्रत्येक पावला पावली जवळ असणार आहे. ओम शांती.